मी काशीनाथ गोरले, कोकणातून Aanandi Babu YouTube channel मी चालू केलं होतं आणि कोकणातील माहिती सगळ्या लोकांना मिळावी त्याच्यासाठी चालू केलं होतं. पण आता एक कोकणात चाललेली कुजबूज या विषयावर मला बोलायचं आहे. मी सर्वांना नम्र विनंती करतोय की माझे हे विचार, मी जे जे काय बोलतोय हे माझं वैयक्तिक बोलणं नसून कोकणातली कुजबूज मी तुमच्यासमोर मांडतोय. मला वाटतं मराठी माणसांनी पूर्णपणे ऐकून घेतले घेणं गरजेचं आहे. मी तुम्हाला एक वेळ सांगेन, माझ्या चॅनलला लाईक करू नका, मला सबस्क्राईब करू नका, फक्त या कोकणसाठी मी काय बोलतोय तेवढं ऐकून घ्या, हीच माझी तुम्हाला पुन्हा पुन्हा नम्र विनंती आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय मराठीचा. मी याच्यापूर्वी व्हिडिओ एक टाकला होता की मराठी भाषेवर झालेलं हिंदीचं आक्रमण, हे मी माझं वैयक्तिक म्हणणं मांडलं होतं. तो व्हिडिओ खूप छान चालला होता. पण आता ह्या विषयावर लोकांचं म्हणणं काय आहे ते मी आपल्यासमोर मांडतोय. आपण आपण कोकणातली लोक, परवाच एक ठिकाणी बसलो होतो आणि काही लोकांची चर्चा चालली होती, अरे हिंदी भाषा कशासाठी हवी आहे, काय गरज आहे हिंदी भाषेची? आज आपण लहानाचे मोठे झालो, आमची आज लाकडं मसनात गेली, आमचं हिंदीशिवाय कुठे अडलेलं नाही, आम्ही मराठी माणसं आहोत. तर त्याच्यात एक पाचवी शिकलेला वयोवृद्ध माणूस होता, मला वाटतं जवळजवळ सत्तरी गाठलेली आहे, आणि ती व्यक्ती काय बोलली तर ती बोलली, ह्या लोकांना समजत नाहीये. काय समजत नाहीये? म म माझा, म मराठीचा, म महाराष्ट्राचा, म मायचा, म मायेचा, म मामाचा, म मामीचा, म मावशीचा, ही सगळी लोक आपल्याला लहानाचा मोठा करणारी जी लोक आहेत त्यांच्या नावामध्येच पहिला म येतोय. अरे म त्या महाराजांचा, म त्या महादेवाचा, मग आपली सगळी लोक या मराठीसाठी एकत्र का येत नाही? कशासाठी हिंदी हवी? आज आमच्या पिढ्या आणि पिढ्या या कोकणात गेल्या, आम्ही मराठी बोलूनच केलं सगळं, आम्हाला कुठे हिंदी येत होती? आमचं कुठे हिंदीमुळे अडलं? आणि महाराष्ट्रातील लोकांचं तरी कुठे हिंदीमुळे अडणार आहे?
विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मराठीबद्दलचा असलेला अभिमान त्याच्यात उफाळून आलेला होता. आणि ती एकच ही एकच व्यक्ती नसेल, अशा प्रत्येकाच्या मनात हा मराठी बद्दलचा अभिमान उफाळून येतोय. पण काय करणार, काही लोक आपला विचार मांडताना मीडिया समोर येत नाहीत, तो काही लोकांना मीडिया उपलब्ध होत नाहीये, मीडिया समोर येताना घाबरतात. त्याला कारण आहे आणि ते कारण मी तुम्हाला नंतर सांगणार आहे की ही लोक, आपली वयस्कर लोक किंवा ही मराठी काही लोक मीडिया समोर का येत नाहीत, का बोलत नाहीत, ह्याचं कारण मी तुम्हाला सांगणार आहे. दुसरा एक विषय निघाला की पुण्यामध्ये त्या दिवशी एका सभेमध्ये आपले उपमुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब जय गुजराती बोलले. तर म्हणे का बोलले जय गुजराती, काय त्यांना कारण होतं? तर बाजूचा एक मनुष्य किंवा एक व्यक्ती काय बोलते, अरे कारण असल्याशिवाय झालंय का ते, त्याला काहीतरी कारण होतं. जर ते जय गुजराती बोलले नसते तर त्यांची ती खुर्ची धोक्यात होती, त्यांची सत्ता धोक्यात होती, त्यांच्यावर मोठा दबाव होता. पाठीमागे बसलेली लोक ज्यांना ते आज आपला बाप समजतात त्या लोकांचा सुद्धा त्यांच्यावर दबाव होता, कारण तिथे जास्तीत जास्त सगळी गुजरातीच लोक होती आणि त्या गुजराती मतांचा आकडा त्यांच्या समोर होता. ह्या सगळ्या दबावामुळे ते जय गुजराती बोलले. त्यांच्यात हिंमत नव्हती जय गुजराती बोलायची, कारण त्यांना माहित होतं की आम्ही आज मी आज जय गुजराती बोललो तर उद्या महाराष्ट्रात काय प्रतिक्रिया उमटतील, त्यांना चांगलं माहित होतं. पण त्यांना हे माहित नव्हतं की मी जय गुजराती बोलल्यामुळे केवढं मोठं संकट येणार आहे. आणि ते संकट कशामध्ये आलं? कधीही एकत्र न येणारे दोन भाऊ आज ज्यांनी मराठीची धुरा खांद्यावर घेतली ते एकत्र आले. म्हणजे जे त्यांनी स्वप्नात पाहिलं नव्हतं तेच घडलं. म्हणतात की ज्यावेळी आपल्याला दुर्बुद्धी सुचते त्यावेळी आपण कुठेतरी वेगळ्या मार्गाला लागतो आणि वेगळ्या मार्गाला लागतो त्यावेळी खरोखरच आपली अधोगती होते. ती परिस्थिती झालेली. माझ्या प्रतिक्रिया नाहीत, या सर्वसामान्य लोकांच्या कोकणातल्या प्रतिक्रिया आहेत. विषय निघता निघता विषय पुढे सरकत होता. आज म्हणे भाजपाचं कुठे नाम नाव नव्हतं वीस वर्षापूर्वी, ती भाजपा आज पंधरा वर्षात एवढी मोठी झाली, कारण काय? तर दुसरा एक व्यक्ती म्हणतो, अरे भाजपा हा पक्षच भित्रा आहे, भाजपा हा पक्षच भित्रा आहे, कारण त्यांच्यात हिंमत नाहीये. तर ती हिंमत त्यांनी कशी जमा केली? तर ही हिंमत या महाराष्ट्रात त्यांना फडणवीसांनी म्हणजे ही हिंमत तयार करायला लावली. काय केलं? सत्ता येणार नाही हे भाजपाला वैयक्तिक माहीत होतं, एकट्याची सत्ता येऊ शकत नाही. त्यावेळी फडणवीसांनी एक शक्कल लढवली, पक्ष फोडायचे, पक्ष फोडायचे, त्यांना लालूच दाखवायची, त्यांना लाचार करायचं आणि भाजपाच्या दावणीला बांधायचं. आपले चांगले चांगले पुढारी त्यांच्या दावणीला बांधले गेले आणि म्हणे तो पक्ष तयार झाला. तर भाजपा म्हणे अशी भित्री होती. बघा, कोकणातल्या एका शेतकऱ्याने सांगितलेला विषय, भाजपा किती भित्री होती. तर म्हणे मुंगूस हा प्राणी आपण कोकणात जिकडे तिकडे बघतो, कित्येक लोकांनी बघितलं असेल की मुंगूस हा प्राणी ज्यावेळी पिल्लांना जन्म देतो त्यावेळी जर खुल्या रस्त्यानं कुठे फिरायचं असेल तर मुंगूस पुढे आणि त्याच्या मागे जी तीन चार पिल्लं ती एकमेकाच्या शेपटीला धरून रस्ता ओलांडतात किंवा खुल्या जागेवर फिरतात. का फिरतात? तर म्हणे ती जर एक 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 जर फिरली तर त्यांना गरुडाची किंवा पक्ष्यांची भीती असते. मग त्या मुंगुसाने जी शक्कल लढवली तशीच शक्कल आपल्या मुख्यमंत्र्यांनी लढवली. कशी लढवली? तर म्हणे मुंगूस पुढे त्याच्या मागे ही पिल्लं शेपटी धरून रस्ता ओलांडतात, त्यावेळी एक विचित्र प्राणी वाटतो.
कोणतरी वेगळा प्राणी वाटतो. मग त्यावेळी सहसा हे पक्षी किंवा गरुड हे प्राणी त्यांच्या वाटेला जात नाहीत, त्यांना भीती वाटते, हा कोणतरी विचित्र प्राणी, हा कोणतरी वेगळा प्राणी. आणि असं समजल्यामुळे त्यांच्यावर सहसा कोण हल्ला करत नाही. आता ही एक शेपटीला शेपटी धरून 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 पक्ष मोठा झाला. बघा, त्या शेतकऱ्याचं मत आहे, माझं मत नाहीये. हा पक्ष म्हणे मोठा झाला आणि त्याच्यामुळे त्यांच्या दावणीला हे सगळे बांधले गेल्यामुळे भाजपाने सत्ता मिळवली. आज त्यांना वाटतंय की आम्ही सत्ता मिळवली, आम्ही काहीतरी मोठे झालो, पण ही सत्ता मिळवून देण्यासाठीच आपल्या लोकांनीच त्यांना मदत केली आहे, हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं पाहिजे. आपण म्हणतो कोकण ओस पडलंय, चर्चा जिकडे तिकडे रंगते हो, कोकणात लागवड होत नाहीये, कोकणातल्या सगळी सगळ्या जमिनी ओस पडल्या आहेत, तिकडे प्रकल्प होत आहेत. कोकणी माणूस कारणीभूत नाहीये त्याला. हे कोकण ओस पाडायची मला वाटतं यंत्रणा कित्येक वर्षापूर्वी अंमलात आणली गेली. त्याच्यावर एका शेतकऱ्याने सांगितलेली प्रतिक्रिया मी आपल्याला सांगतो. तर त्याने असं म्हटलं की महाराष्ट्र हा असा एक प्रदेश आहे किंवा महाराष्ट्र भारत भारत देशातील असं एक राष्ट्र आहे की तिथे मुला मुलं जन्माला कमी येतात आणि म्हणे इतर राज्यात इतर ठिकाणी सर्वांना सात सात आठ आठ मुलं होतात, असं का? तर म्हणे की या महाराष्ट्रात कायदा निघाला, हम दो हमारे दो, ज्याला तिसरं मूल होईल त्याला कुठच्याही सुविधा मिळणार नाहीत, सुविधापासून वंचित राहावं लागेल. मग त्यावेळच्या लोकांनी केलं हम दो हमारे दो. याच्यापूर्वी एकत्र कुटुंब पद्धती होत्या, प्रत्येकाला चार चार पाच पाच मुलं होती. दोन भाऊ मुंबईत राहायचे, तीन भाऊ गावाला राहायचे. इथे कोटा कुठे कोकणातला कोपरा शिल्लक राहत नव्हता शेती करायचा, कोपऱ्या कोपऱ्यात जाऊन लोक शेती करत होते. पण आता हम दो हमारे दो ते सुद्धा राहिलं नाही, हम दो आमचा एकच. आणि उराशी स्वप्न कुठची, तर माझा मुलगा एकुलता एक आहे, लाडका आहे, त्याला चांगलं शिक्षण दिलं पाहिजे, त्याला कोणतरी मोठा अधिकारी बनवलं पाहिजे, त्याला मुंबईलाच घेऊन गेलं पाहिजे.
इथे शेती करणार कोण? या अशा परिस्थितीमुळे आज कोकण ओस पडत चाललंय, याचा सुद्धा आपल्याला एकत्रितपणे विचार करावा लागेल. मग तो कायदा आज परप्रांतीयावर का नाही? त्यांची सुद्धा तपासणी झाली पाहिजे. कशी तपासणी झाली पाहिजे? अरे तुला मुलं किती? चार. चल मुंबईतून चालता चालता मुंबईत यायचं नाही, महाराष्ट्रात यायचं नाही. केलं का आपण तसं? तोच जातो त्याच्या राज्यात जातो, सात आठ मुलं जन्माला घालतो आणि सगळ्यांना पुन्हा मुंबईत किंवा महाराष्ट्रात घेऊन येतो. टाकली भरून सगळी मुंबई. कुठे आपल्या लोकांना मुंबईत जागा ठेवली? आपण याचा विचार केला का? आपण याचा विचारच केलेला नाही. तेव्हा माझी सर्वांना एक नम्र विनंती आहे, आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे, या गोष्टीवर विचार केला पाहिजे आणि याच्या विरोधात आंदोलन झालं पाहिजे. आणि ही आंदोलनं जर झाली नाहीत तर याच्या पुढची पिढी किंवा याच्या पुढच्या पिढ्या या महाराष्ट्रात राहणार नाहीत. महाराष्ट्रात त्यांना जागाच नसेल. तुम्ही जरी एक मूल जन्माला घातलं तरी सुद्धा त्याला जागा महाराष्ट्रात नसेल. महाराष्ट्रातून त्याला उठून कुठेतरी दुसऱ्या ठिकाणी जावं लागेल. आज याचा विचार करायला हवा. मी तुमच्या समोर मला वाटतं बराच वेळ बोललोय. मला उगाच तरी फालतू काहीतरी सांगायचं, हसवायचं असं करायचं नाहीये. फक्त कोकणातल्या ह्या गोष्टी मी तुमच्या समोर मांडणार आहे. अजून मला खूप काय बोलायचंय आणि ते मी बोलत राहणार आहे. फक्त मी तुम्हाला पुन्हा पुन्हा विनंती करेन, हे चॅनल नक्कीच पाहत राहा आणि कोकणातली माहिती समजून घ्या. धन्यवाद.